नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक यवतमाळ या कार्यालयाचे पत्र दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे मुख्याध्यापक सर्व खाजगी प्राथमिक शाळा यवतमाळ जिल्हा यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे माहे ऑक्टोबर 2025चे नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत. पत्रात म्हटले आहे की उपरोक्त विषयान्वये प्लान व नॉन प्लानच्या खाजगी प्राथमिक शाळांना माहे सप्टेंबर 2025च्या नियमित वेतन देयकाबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. प्लानच्या शाळेला टप्पावाढ लागू झाले असल्याचा शासन निर्णयाच्या यादीत शाळेचे नाव असल्यावरच टप्पावाढ माहे ऑक्टोंबरच्या वेतनात लागू करावी, तसेच एरियस काढण्यात येऊ नये. ऑक्टोंबरच्या वेतनासोबत टप्पावाढ झाल्याचे शासन निर्णय व माननीय शिक्षणाधिकारी यांचे आदेशपत्र जोडावे. वेतन देयकासोबत ER 1 जोडावे, तसेच सोबत दिलेल्या प्रपत्रातील माहिती वेतन देयकासोबत जोडावी. त्यानुसारच वेतन देयके तयार करण्यात यावी. माहितीमध्ये दिल्यानुसारच मंजूर पदाचे वेतन काढण्यात यावे, अन्यथा वेतन देयके स्वीकारले जाणार नाही. माहे सप्टेंबर 2025च्या वेतनाचे व्हाउचर नंबर टाकण्यात आले आहे. प्लान व नॉन प्लानच्या खाजगी प्राथमिक शाळांनी माहे ऑक्टोबर 25चे नियमित वेतन देयक दिनांक 9/10/25 व दिनांक 10/10/25 रोजी 5 वाजेपर्यंत सादर करावी. आर्थिक प्रशासकीय अधिकाराचा कालावधी संपलेल्या मुख्याध्यापकांनी पुन्हा माननीय शिक्षणाधिकारी यांचे आर्थिक प्रशासकीय अधिकार असलेले पत्र मिळाल्यावरच वेतन देयक सादर करावे, नसल्यास सादर करू नये. कायम नसलेल्या मुख्याध्यापकांनी आर्थिक प्रशासकीय अधिकाराचे पत्र देयकासोबत जोडावे, अन्यथा देयक स्वीकारले जाणार नाही. ज्या शाळांच्या मुख्याध्यापकांनी वेतन देयकाची हार्ड कॉपी दिलेल्या विहित तारखेला कार्यालयात सादर केली नाही, त्यांची शालार्थ प्रणालीमधून फॉरवर्ड केलेली वेतन देयकाची सॉफ्ट कॉपी रिजेक्ट करण्यात येतील. वेतन देयक कोणत्याही परिस्थितीत दुसऱ्या लॉटमध्ये काढण्यात येणार नाही. सदरचे देयक पुढील महिन्यात ब्रोकरम पिरियडमधून काढता येणार नाही, याची नोंद घ्यावी. माहे ऑक्टोबर 2025च्या नियमित वेतनासाठीच अनुदान उपलब्ध झाल्याने या देयकात कोणतेही फरक काढण्यात येऊ नये. उदाहरणार्थ महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वेतनातील फरक इत्यादी. वेतन देयकाचे प्रपत्र क्रमाने व्यवस्थित टॅगने बांधून मुख्याध्यापक यांनी सादर करावी, अन्यथा देयक परत करण्यात येईल. माहे ऑक्टोबर 25चे नियमित वेतन देयक सादर करण्यास विलंब झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील, याची नोंद घ्यावी. वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, जिल्हा परिषद यवतमाळ.